आज मी बनवलेले आहे आषाढी एकादशी उपवास स्पेशल आप्पेAappe. हे आप्पेAappe खायला एकदम टेस्टी, हेल्दी आणि पौष्टिक आहे. बनवायलाही एकदम सोपी आहे. आप्पेAappe कसे बनवले जातात ते बघायचं आहे, तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, kavita's kitchen Marathiमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशी उपवास स्पेशल आप्पेAappe बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य बघूया. सगळ्यात आधी मी इथे एक वाटी भगर घेत आहे. भगरला आपण 2 पाण्याने छान स्वच्छ धुवून टाकूया. भगरमध्ये थोडा ना थोडा डस्ट असतो, त्यामुळे भगर धुणे हे खूप महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे आपण 2 वेळा स्वच्छ पाण्याने छान भगर धुवून घेऊया. येथे आपली भगर स्वच्छ पाण्याने धुवून झालेली आहे. आता यामध्ये साहित्य घालूया. तर सगळ्यात आधी मी येथे 2 चम्मच दही घालत आहे. दही घातल्यामुळे आपण जे आप्पेAappe बनवणार आहोत ते छान टेस्टी लागतात आणि छान क्रंची पण होतात. त्यासोबतच मी यामध्ये 2 चम्मच शेंगदाणे कूट घालत आहे. त्यानंतर स्वादानुसार मी इथे एक हिरवी मिरची आणि जिरं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 कढीपत्त्याचे पान घेतलेले आहे. कढीपत्ता टाकल्यामुळे आपले जे आप्पेAappe आहे ते खूप टेस्टी लागतात. त्यानंतर स्वादानुसार मीठ घालूया. आता हे मिश्रण चमच्याने छान मिक्स करून घेऊया. गरजेनुसार थोडं पाणी घालूया. येथे मी 1 चम्मच पाणी घातलेलं आहे. आता हे आप्पेAappe मिश्रण छान एकजीव करून घेऊया आणि 10 मिनिट मिश्रण रेस्ट करायला ठेवूया. येथे 10 मिनिट झालेले आहे. आपली भगर छान फुगलेली आहे. चला मग आपण चेक करूया. हे बघा, भगर छान फुगलेली आहे आणि मिश्रणसुद्धा छान गाढं आलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घ्यायचे आहे. येथे आप्पेAappe मिश्रण छान बारीक करून घेतलेले आहे. उपवास स्पेशल आप्पेAappe तयार करण्याकरिता मी इथे आप्पेAappe पात्र गॅसवरती ठेवलेला आहे. आता यामध्ये सर्वात आधी थोडं तेल घालूया. येथे आप्पेAappe पात्र छान गरम झालेले आहे. आता आप्पेAappe पात्रामध्ये आप्पेचे बॅटर टाकून घेऊया.
भगर aappe बनवायला खूप सोपी आहे. एकदम 10 मिनिटांमध्ये आपले उपवास स्पेशल aappe तयार होतात आणि खायलासुद्धा एकदम टेस्टी लागतात. यामध्ये तिखट मीठ सर्व असल्यामुळे आपल्याला अतिरिक्त चटणी करायचीही गरज पडत नाही. तुम्हाला उपवास असो किंवा कधीही खायचे मन झाले असल्यास तुम्ही अशा प्रकारे aappe भगरचे जरूर बनवू शकता. आता मंद आचेवरती 5 ते 7 मिनिट aappe छान शिजवून घेऊया. चला तर मग चेक करूया aappe शिजले की नाही तर ते. तुम्ही बघू शकता aappe आपले छान शिजलेले आहे. आता चमच्याच्या साहाय्याने इथे मी सर्व aappe पलटून घेत आहे. तुम्ही बघू शकता येथे आपले मस्त aappe एक साईडने शिजलेले आहे आणि छान जाळीसुद्धा दिसत आहे. अशाच प्रकारे आपण सर्व aappe पात्रामधून काढून घेऊया आणि दुसऱ्या साईडने छान शिजवून घेऊया. येथे आपले उपवास स्पेशल aappe तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त जाळीदार भगरचे aappe इथे आपले तयार झालेले आहे. नेहमी साबुदाणा खायचा आपल्याला कंटाळा येत असतो, त्यामुळे ही एक नवीन रेसिपी आहे. खायलासुद्धा एकदम टेस्टी भारी लागते आणि करायलासुद्धा एकदम इझी आहे. आपले aappe छान दोन्ही साईडने शिजलेले आहे. तुम्हाला भगर aappe recipe कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब.